नमस्कार मुलांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक, पाठ विसावा, आपले भावनिक जग या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. या ठिकाणी तुम्हाला दोन उपप्रश्न दिलेले आहेत. आकडा अ आहे, माणूस विचारक्षम असतो तसाच तो टिंबटिंब असतो. उत्तर आहे भावनाशीलही. आकडा आ, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे टिंबटिंब गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. उत्तर चांगले. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते? उत्तर, भावनांचा योग्य मेळ घातल्यामुळे आपले व्यक्तिमत्व संतुलित बनते. आकडा आ आहे, समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते? उत्तर, आपण रागावर नियंत्रण ठेवले नाही तर समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. पुढील प्रश्न, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? उत्तर, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर ते दोष आपण दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, भावनिक समायोजन म्हणजे काय? उत्तर, माणूस विचारक्षम असतो तसाच तो भावनाशीलही असतो. भावनांवर नियंत्रण ठेवणे, विचार व भावनांचा योग्य तो मेळ घालून त्या योग्य प्रमाणात व्यक्त करणे यालाच भावनिक समायोजन असे म्हणतात. पुढील प्रश्न, रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? उत्तर, आपण रागीट व हट्टी होतो. रागाच्या भरात आपण इतरांची मने दुखावतो. आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतात. आपले आरोग्य बिघडते. डोकेदुखी, निद्रानाश अशा परिणामांना सामोरे जावे लागते.
पुढील प्रश्न, आपल्यातील उणिवांची जाणीव आपल्याला का असावी? उत्तर, आपल्यातील माहीत असलेल्या उणिवावर प्रयत्नपूर्वक मात करता येते. त्या माहीतच झाल्या नाहीत तर त्या आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम करतात. म्हणून आपल्याला आपल्यातील उणिवांची जाणीव असायला हवी. पुढील प्रश्न, तुम्हाला काय वाटते ते लिहा. आकडा अ, तुमचे म्हणणे शिक्षक ऐकून घेत नाहीत. आपल्याला काय वाटतं? उत्तर पहा, मी थोडा निराश झालो. मला शिक्षकांचा रागही आला. तुम्हाला काय वाटतं याचं उत्तर तुम्ही प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने विचार करून लिहू शकता. पुढील प्रश्न, घरातील निर्णय घेताना आईबाबा तुम्हालाही विचारतात. उत्तर, मला बरे वाटते. आपले आईबाबा किती चांगले आहेत याचा आनंद होतो. पुढील प्रश्न, मित्राला मोठे बक्षीस मिळाले. उत्तर, मला मित्राचा अभिमान वाटला. असा मित्र मला लाभल्याचा आनंद झाला. पुढील प्रश्न, वर्गातील मुले तुमचे कौतुक करतात. उत्तर, मला खूप आनंद वाटतो. असे मित्र मिळाल्याचा अभिमानही वाटतो. पुढील प्रश्न, रोहनने वर्गात तुमचा अपमान केला. उत्तर, मला त्याचा राग येऊन मी त्याच्याशी बोलेनासा झालो. पुढील प्रश्नाकडे जाऊया. तुम्ही या प्रसंगी काय कराल? आकडा अ, रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला. उत्तर, मी तिचे अभिनंदन करून तिचा निबंध वाचायला मागेल. स्पर्धेसाठी तिने कोणते प्रयत्न केले ते तिच्याकडून जाणून घेईन. पुढील प्रश्न, कविताला राग आल्यामुळे तिने डबा खाल्ला नाही. उत्तर, तिच्या रागाचे कारण जाणून घेऊन व तिची समजूत घालून तिला डबा खाण्याचा आग्रह करीन. पुढील प्रश्नाकडे जाऊया. वीणा शाळेत एकटी वावरते. उत्तर, मी तिच्याशी मैत्री करून तिला आमच्या गटात आणण्याचा प्रयत्न करीन. पुढील प्रश्न, मकरंद म्हणतो माझा स्वभावच हट्टी आहे. उत्तर, स्वभावात बदल करण्याचा सल्ला देईल आणि हट्टी स्वभावाचे कोणते दुष्परिणाम होतात हे मी त्याला पटवून देईन.
मुलांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय निश्चितच तुम्हाला समजला असेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.